किती वाजले भाऊ?
अबे कालच्या इतकेच वाजले, तुझ्या घड्याळात किती वाजले?
माझा अटकला ना गा.
तर मग पोचन लावून का आणला का?
मी का बैल बंदी हो का? घड्याळीचा काटा म्हणलं.
हा पक्का शान मारा दिसतोय बे. जसे काही काळे कपडे वापरलास, गागल वापरलास, हे वापरलास, ते वापरलास, हा? आणि हे बंदघडी वापरतेस तू.
अरे माझी घडी बंद आहे तरी मोठ्या कामाची आहे. दिवसातून दोन दोन वेळा टाइम सांगते. सकाळचे 12 वाजता, रातचे 12 वाजता. मोठी साजरी आहे माझी घडी.
बापरे, मस्त आहे का तुझी?
लोकांसमोर नका असं काढू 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 पुसतो आणि लोकांना दाखवतो माझी घडी.
दिसते मला. पण किती वाजले?
कालच्याच इतके वाजले.
कालचे इतके वाजले?
मग
अबे इकडे हा? तुला दोन तरी वेळा निवड नाही तर लोक पुसतात. दोन वेळा घडी किती वाजले म्हणून पुसत आहे का नाही? पण मला बे एका वेळ नाही पुसत ना.
अरे मला कोण कोण नाही विचारत विचार भाऊ.
हा?
त्या दिवशी एका पोरीनं मला विचारलं. त्या दिवशी नाही का असा वाटे, तुला सांगू कसा वाटे.
कसा वाटे बे?
त्या दिवशी नाही का त्या बस स्टँडवर मी मोबाईलच्या सीमा विकत होतो. एक गोरी मस्त सुंदर पोरगी आली. तिची 12:30 वाजताची बस होती. ते बस आली आणि गेली. तिनं मला विचारलं किती वाजले. मी म्हणलो 12:30 वाजले. पुन्हा 2 घंटे वाट पाहिलं, पुन्हा आली. म्हणले मी किती वाजले? मी म्हणलं 12 वाजले. ते म्हणे मग तर 12 वाजले होते ना. तर मी म्हणलं बाई माय घड्याळी दिवसातून दोनच वेळा टाइम सांगते.
मग काय झालं तर मग?
काय झालं काय झालं?
हो हो,
तिनं माझ्याकडे असा पाहिला, असा पाहिला, असा पाहिला, एकही शब्द बोलली नाही. असा पाय पाय झाला असा.
तर मग निघून गेली असेल. तिथे का वाट पाहते तुझ्या घड्याळीची? बेटा अटकला काटा नाही तर कोटचा.
नाही अशी झापड मारून गेली.
कशी मारली? कशी मारली? अशी कशी मारली तिने झापड?
कशी मारली?
हो
तिनं माझ्याकडे असं पाहिलं, असं पाहिलं,
कसा? हा अशी मारली का बे?
लागली.
अबे पण जाणून बुजून मला तर नाही मारलास बे.
तुला कसं मारीन?
हो बे.
त्या पोरीची कथा सांगत होतो.
अबे तू काय म्हण, तू मला जाणून बुजून धमसवून दिलास. हो का नाही?
अरे मकांपासून बोर करतो तेव्हा धमसून होय तिकडं. मकांपासून बोर करता इकडे एक सिम नाही विकली. होय तिकडं. दिमाग खराब करू नको करू. सरळ उभं राहा.
अबे अबे पण तू काय म्हण, मलाच मारलास बे, त्याला धमकावून म्हणतो तरी.
मग बोर नको करू, सरळ उभं राहा. एक सिम कार्ड नाही विकला, उभं राहा तिथं. ते गिऱ्हाईक नाही आला अजून.